आज आपण कांदा व्यवस्थापन करण्यासाठी कशा पद्धतीची कांदा चाळ बनवली जाते हे आज आपण प्रत्यक्ष पाहत आहोत. नमस्कार, मी अजमेर सर, जनता न्यूज इंडिया चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण पुणे जिल्ह्यातील शिरूर तालुक्यामध्ये आलो आहोत. या ठिकाणी आपण बघू शकतात खूप लांब अशी ही कांदा चाळ आहे आणि हे पत्र्याचं शेड आहे. मामा नमस्कार.
नमस्कार.
आपला प्रेक्षकांना परिचय सांगा, कोणतं गाव आहे?
हे आमळा गाव आहे,
आंबळा गाव, तालुका
शिरूर आणि जिल्हा पुणे.
ठीक आहे. तर हे किती उंचीवर ठेवावं लागतं हे कांदा ठेवण्यासाठी?
हे 2 फूट किंवा 2.5 फूट जमिनीपासून उंचावर ठेवावं लागत.
घ्यावं लागतं. बर, आपण आजच्या बाजूने जाऊन मधून बघूया की कशा पद्धतीने ते बनवलेले आहे.
आणि
आणि हे तयार करण्यासाठी किती खर्च येतो साधारण?
साधारण याला 60 ते 80 लाख हजार रुपये येतो.
60 ते 80 हजार.
हा.
तर दोन्ही साईडनं असं मोकळं ठेवावं लागतंय का एवढं अंतर?
हा, याच्या जेणेकरून आपला ट्रॅक्टर आतमध्ये येईल आणि याच्यामध्ये टाकता येईल कांदा.
असं आहे का? तर बघू शकतात आपण इकडच्या बाजूने सुद्धा एक स्ट्रक्चर आहे चाळीचं. मोठी गाडी आतमध्ये येण्यासाठी आणि कांद्यामध्ये टाकण्यासाठी, भरून घेऊन जाण्यासाठी ते काय केलेलं आहे, मध्ये अंतर ठेवलेलं आहे. आणि उंची किती घेतलेली आहे ह्याची?
उंची 6 फूट, जमिनीपासून 8 फूट.
6 फूट. जमिनीपासून 8 फूट. हे उघडता येते का? कसं उघडायचं?
हा, उघडता येते.
तर आपण बघू शकतात हे उघडण्यासाठी इथं लॉक तयार केलेले आहेत. दोन आहेत का एका ह्याला?
हा, एका याला 2 लाव.
वरी मग काय त्याला अडकायचं का?
हे असं.
बघा या ठिकाणी काय केलेलं आहे, हे बांबू ठेवलेले इथं, जेणेकरून खालून पण हवा खेळते राहील आणि पलीकडून मॅट लावलेले आहेत, जेणेकरून हवा खेळते राहील. किती दिवस ठेवतात त्याच्यात कांदा?
ह्याच्यामध्ये 4 किंवा 6 महिने पण ठेवू शकतो.
6 महिने पण ठेवू शकतो. आपण किती दिवस ठेवलेला आहे?
आपण 4 महिनेच ठेवलेलं आहे.
4 महिने. आता
बाजार नसल्यामुळे ते लवकर काढण्यात आला नाही ते.
बर, तरी आता जी लागवड झालेली आहे कांद्याची, आता कधी निघतं हे कांदा?
हे आता एप्रिल मे ला निघणार, मेच्या पुढे.
हा, मेच्या पुढे निघल. आणि त्याला मग स्टोरेज कधीपर्यंत करायचं?
स्टोरेज लगेच 1 महिन्यामध्ये स्टोरेज करून काढला की 15 दिवसांनी काटून मोखारीमध्ये
अगोदर उन्हाळ्याला वगैरे उन्हात वाळायचा वगैरे ठेवायचं नाही का?
काय नाही काढणे, आयरन टाकतात रानामध्ये अशी लांब, आणि 8 दिवसानंतर झाकून ठेवतात ते आयरन कांद्याच्या पात्याने.
डायरेक्ट काढणे, कापणे आणि ठेवून देणे. हा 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 बर, हा, हो बरोबर आहे, झाकून ठेवतात.
8 दिवस झाकून ठेवली की मग लगेच गोण्या भरून आपल्या याच्यामध्ये साठवून ठेवायचं.
म्हणजे पोत्यात भरून ठेवायचं का हे? ना डायरेक्ट भरून ठेवायचं?
पोत्याने नाही, गोण्या असतात ना आपल्या, ते ट्रॅक्टर मध्ये भरायच्या आणि याच्यामध्ये ओतून द्यायच्या, मोकळं टाकायचं,
पोते, भरायचं, हा, मोकळं टाकायचं का याच्यामध्ये? ठीक आहे. आणि मग पुन्हा आपण भरून विकायचं हे.
विकायचं.
बरोबर आहे. तर किती लांब आहे ह्या शेडची लांबी?
हे 10 गाळे आहे जवळपास, म्हणजे 5 फुटाचा एक गाळा आहे.
बघा, आपण बघू शकतात की त्या ठिकाणी एक गाळा आहे, या ठिकाणी एक आहे, असे एका साईज मध्ये असं आहे का?
लांबीला. एक सोडून एक गाळा.
म्हणजे 5 गाळे इकडल्या बाजूला, 5 इकडल्या बाजूला, 10 इकडून आहेत.
5 गाळे या बाजू. नाही, तसे 10 गाळे इकडून आणि 10 इकडून, असे 20 गाळे.
हा, आणि किती क्विंटल किंवा टन बसू शकतोय कांदा याच्यामध्ये?
नाही, हा गाळा आहे, हा एक गाळा आहे 5 फुटा 5 बाय 6चा, त्याच्यामध्ये 30 ते 35 गोण बसू शकतो.
हम्म हम्म हा, आणि नंतर पण असं मध्ये पार्टिशन करतात का? नाही.
नाही, हे अखंड आहे, आतमध्ये अखंड राहणार.
हा, बर, एवढ्या साईज मध्ये 30 ते
30 ते 35 गोण बसते
बर, हा, नंतर उरलेले याच्यामध्ये.
याच्यामध्ये.
बरोबर आहे, ठीक आहे. आणि परवडतं का? भाव जास्त लागतो? किती लागतो भाव?
नाही, कधी 18 कधी 20 स्टोरेज करून सुद्धा.
स्टोरेज करून सुद्धा. आणि जर कच्चा काढल्या काढल्या विकला तर?
कच्चा काढल्या काढल्या विकला, जो मार्केट समजा बाजार चालू आहे त्याच भावाने जाणार.
हम्म हम्म हम्म. तरी किती लागला आतापर्यंत अनुभव?
आतापर्यंत 18, कधी 19 लागलं, कधी 20 लागलं.
बर, मग स्टोरेज केल्यावर जास्त लागायला पाहिजे ना, कारण का
स्टोरेज आता आपला स्टोरेज नाही ना, सगळ्या महाराष्ट्रांचा स्टोरेज आहे.
सगळ्यांचा स्टोरेज आहे, बरोबर आहे, ठीक आहे.
जसं मार्केटला जाणार आहे तसं मग त्या हिशोबात ते व्यापारी
मग आपल्याला वल्ला विकल्याला परवडेल का हे स्टोरेज करून?
स्टोरेज करून कधी कधी भाव मिळतो.
भाव मिळतो का? ठीक आहे, भाव मिळत नाही.
सुरुवातीला लगेच नाही भाव मिळत.
आणि आपल्या इकडं खूप जास्त प्रमाणात हे चाळ बनवले, जवळ जसं की आम्ही दौंडून आलेले आहेत, तर पूर्ण अशा चाळ बनवलेल्याच आहेत, सगळीकडेच चाळ आहेत अशा.
हा, सगळ्याच ते स्टोरेज साठी किंवा बा जेणेकरून आपल्याला नंतर भाव मिळेल.
याला काय भाव मिळेल? याला काय सबसिडी वगैरे अनुदान काय?
अनुदान असणार आहे, पण ते आता मालकाला माहीत असणार आहे.
बर, चालतंय. आपण बाहेरच्या बाजून दुरून एकदा शेडचं दाखवा की कशा पद्धतीने हे शेडचं नियोजन केलेलं आहे. धन्यवाद मामा माहिती दिल्याबद्दल.
धन्यवाद, धन्यवाद तुमचा.
धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. या ठिकाणी बघू शकतात की हे शेड आहे पूर्ण आणि या ठिकाणी जवळच कांद्याची लागवड केलेली आहे. एकच आहे का आपल्याकडे हे शेड?
हा, एक वरची त्या बाजूची
बर, तेव्हा तिकडं पण आहे तर शेड आपण दाखवू शकता तिकडचं पण. सगळीकडे असे कांद्यासाठी स्टोरेज बनवलेले आहेत आणि 100% काही ना काही दिवस आपल्याला भाव मिळतोच. आपण फक्त मेहनत घेणं गरजेचं आहे.
गरजेचं आहे.
धन्यवाद.